कामं चालू होते, फक्त फरशी राहिलेली होती आज पुसायची. तर बघा तेवढ्यात बरं झालं, ह्या मॅडम बाई आधीच येऊन गेल्या. मग म्हटलं बरं झालं. केस कट केले त्यांचे, स्ट्रेट केले, थोडेसे खराब झालेले होते. ॲब्रो पण केल्या, पण ते थोडंसं व्हिडिओ खराब आल्यामुळे मी काही टाकलं नाही. सत्यनारायणची तयारी चालू आहे बघा, पूजेची मांडणी. आता तुळशी दिवा लावायचं, दरवाज्यात लावली. हा खडी साखरेचा नैवेद्य थोडा थोडाच घेते मी, कारण वायाला पण जायला नको. अजून मांडणी चालू आहे पूजेची. दर पौर्णिमेला सत्यनारायण करत असतो. घरच्या घरी सत्यनारायण पण आपल्याला आला पाहिजे. दर पौर्णिमेला सत्यनारायणचा मस्त फोटो अजून इथं मांडायचं आहे, बाळकृष्ण वगैरे. पूजेची तयारी चालूच आहे अजून. हे सगळे माझे पुस्तकं वगैरे समय लावून घेतली. बाळकृष्णाला या आसनावर स्थापित करायचं. अजून तुळशीला पहिला दिवा लावून घेते. बघा आमचा पिल्लू बेटाने मस्त, मी इकडं पूजेची मांडणी करूच तर तिनं मस्त रवा करून आणला नैवेद्यासाठी. कधी कधी न सांगता सगळं काम करते, पण कधी कधी मनावर असतं. अशी छान मस्त पूजेची मांडणी केली बघा. सगळी पूजेची मांडणी झालेली आहे. माझं बाळकृष्ण बघा, लाडू लड्डू गोपाल आहे माझा. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. नमो नमो जी गणनाथा, तुझ्या चरणी ठेवणी माता. श्री सत्यनारायणीची कथा वंदवी आता स्वामी या. नमो तुझला सरस्वती आदिमाया लावण्य ज्योती, तुझेवरे सुमल स्फूर्ती दाबिया कथानुसंधानी. आता नमो गुरुदेवता योगीराज सुखदाता, कृपा करोनी. बोलून नंतर बोलू चल. जी मैत्रीण माझी कामिनी म्हणून मागच्या वेळेस सवासणीला गेलतो बघा, तिच्या तिथं पुन्हा आज कुंतीचं वाण घेऊन आलेलं होतं कोणीतरी. तर थोडं लेट झालं होतं कुंतीचं वाण द्यायला त्यांना पण. मग त्यांनी काल आणला वाटतं. मग तिनं स फोन केला होता, कुंतीचं वाण बघायला या. मग मी कुंतीचं वाण बघायला गेलो, वाण बघितलं, बसलो गप्पा करत. तिनं बडीशोप वगैरे दिली. म्हटलं अगं त्यांचा चहा झालेला होता, त्यांना माहिती मी घेत नाही. तिला मी म्हटलं अगं बडीशोप देते या, नको आता पुरणपोळी.
आम्ही गप्पा करू लागलो पण व्हिडिओच ऑन नव्हता केलेला.
आज हळदी हा, आज हळदी कुंकू होतं माझ्याकडे कुंतीचं वाणामुळं. पुरणपोळी खाऊ घालते आता यांना.
ए नाही बरं का, ही गप्पा लई
मैत्रीण आहे तिच्या घरी
नाही
करते आणि ऐकत नाहीये, मी
आम्ही पूजेला गेलो होतो. तिचं कुंतीचं वाण आला, ती
नाही,
नको म्हटलं.
म्हटली चला.
लगेच लगेच पुरणपोळी बनवणार, गरम
आणि बघा इथं आता हा
नवीन मशीन
गरम खायची आता.
गवती चहा पण संपला
घेतल्या, कुंतीचं वाण आला
हा, मग
शेवटी.
आणि
त्याच्यामुळे पुरणपोळी खायला घालणार यांना मी आता.
सगळं कापून आणलं होतं मागच्या वेळेस, आता काही बी नाही राहिलं. मी आणलेलं आहे विकत.
ए नाही नाही तुला मी सांगितलं का नाही?
तिच्या कुंड्या या छान मागच्या.
एक एकच पोळी खाणार, जास्त नाही खाऊ घालणार.
बाय. तुम्हाला हा व्हिडिओ उद्या येईल आता सत्यनारायणचा, आणि हा व्हिडिओ उद्या टाकला जाईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा नक्कीच, लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.
बाय, सबस्क्राईब करा. मग आता लगे आता तुम्ही घरी पिऊन घेतला आजच.
आता पोळी दाखवू दे, नाही तर मग नाही केली.
आज इकडे भेटला असतं पण आता काय फुटून गेला माझा चहा.
अरे आवडती बरं का पोळी.
छान पुरणपोळी केली बघा.
प्रत्येक वेळेस घालते तिला, खाते ती असं.
फुगलीच नाही होती.
ती म्हणती ती फुगलीच नाही,
हम्म, असं एकटी पुरतं नको वाटतं तिला.
फुगून फुटून गेली ती.
ते नाही खात मी.
नुसतं पुरणच करायचं, मग बाकीचं पोळी कशाला करत बसायची?
हा, करण आता एका दिवशी परत ते कसं.
भाऊंना हे साधी भाजी पोळी करायचं करायचं ना.
जेवायला आज पौर्णिमा आहे, सत्यनारायण वगैरे झाला, मैत्रिणीच्या घरी जाऊन आलो आणि आज जेवायला बसलो. ते म्हणते माझा रोज टी शर्ट आज आज सगळीच काय ज्या दिवशी निवांत असलं दिवशी पार्लरला कोण नाही येत. आणि आज सगळं आता उद्या मला उपवास आहे घरात. तुम्हाला मला सांगू सांगू कंटाळा आला, आता सांगणार नाही इथून पुढे बरं. मी तुम्हाला सांगितलं तेल टाकून घ्या म्हणून, पण तुम्हाला मी सांगितलं ना मग तुम्ही तेल तेल टाकलं तर काहीच कळालं नाही.
काय तेल नाही टाकू आता. आता काय
तेल घ्यायचं होतच एवढ्यापासून आपण काय काय फरक पडतो.
एवढं तेल खातात.
रवा सुद्धा तिनं केला प्रसादाचा, एवढा भारी सत्यनारायण झाला, मस्त निवांत मस्त. वांग्याला वांग बघा किती छान वांग आला मस्त. कढीपत्त्याचं झाड पूर्ण कट करून टाकलं, त्याला सगळं रोग पडला होता धुळीनं. मस्त नवीन पाला फुटल्या.